yawal तालुक्यातील दहिगाव येथील प्रज्ञाचक्षु दिव्यांग तरुणाने आपल्या दिव्यांगात्वर मात करून सरकारी नोकरी मिळवली आहे व या नोकरीचा पहिला पगार मिळाल्यावर त्याने ज्या दिव्यांग मुलांच्या शाळेत, अंध मुलांची शाळा धुळे येथे इयत्ता पहिलीचे दहावीपर्यंत शिक्षण घेतले, त्या शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना त्याने अन्नदान केले. माझ्या पहिल्या पगारावर या शाळेचा हक्क आहे असे सांगत स्वतः कुटुंबासह तिथे तो गेला आणि आपल्या हातून तेथील विद्यार्थ्यांना त्याने जेवण भरवले आणि समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. दहिगाव तालुका yawal या गावातील रहिवासी ज्ञानेश्वर मधुकर धनगर हा दिव्यांग तरुण दोघं डोळ्यांनी दृष्टीहीन प्रज्ञाचक्षु आहे. या तरुणाने इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण अंध मुलांची शाळा संतोषी माता मंदिर धुळे येथे घेतले. दहावीच्या शिक्षणानंतर त्याने पदवीचे शिक्षण मुंबई येथे घेऊन रेल्वेमध्ये टेलिफोन ऑपरेटर म्हणून त्याला सरकारी नोकरी मिळाली आहे. गेल्या महिन्यात तो रेल्वेच्या नोकरीकरिता मुंबई येथील माटुंगा येथे हजर झाला आणि त्याचा आता पहिला पगार झाला आहे. पहिला पगार झाल्यानंतर त्याने थेट ज्या धुळे येथील संतोषी माता मंदिराजवळील दिव्यांग अंध मुलांची शाळा येथे शिक्षण घेतले ते शाळा गाठली आणि या शाळेतील चोपन्न विद्यार्थ्यांना त्याने अन्नदान केले. आपल्या पहिल्या पगारातून आपण या शाळेचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून त्याने या ठिकाणी अन्नदानचा कार्यक्रम घेतला. या प्रसंगी ज्ञानेश्वर सोबत त्याचे वडील मधुकर धनगर, आई जनाबाई धनगर, भाऊ भरत धनगर हे देखील उपस्थित होते. त्याने आपल्या पहिल्या पगाराचा काही भाग या विद्यार्थ्यांसाठी अन्नदानाकरिता पुढे केला आणि समाजापुढे या दिव्यांग तरुणाने आदर्श ठेवला. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे व्यवस्थापक लोकेश देवरे, मुख्याध्यापक पी आर पाटीलसह आदींची उपस्थिती होती. तेव्हा या दिव्यांग तरुणाने राबवलेल्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.